नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे online अर्ज करतेवेळी बऱ्याच महिलांना, बऱ्याच नागरिकांना मोठ्या प्रमाणात समस्या इथे निर्माण झालेल्या आहे. बघा मित्रांनो, online अर्ज कसा करायचा हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते, पण त्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये बऱ्याच नागरिकांचे, बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स यामध्ये अपलोड करायचे आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही आहे आणि कोणकोणत्या कारणामुळे तुमचा अर्ज इथे रिजेक्ट होऊ शकतो, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न म्हणजे फोटो कशा प्रकारे अपलोड करायचा. तर बघा, तुमचा जो पासपोर्ट साईज फोटो आहे हा तुम्हाला इथे अपलोड करायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाची आणि बेसिक गोष्ट आहे. तर बघा, बऱ्याच जण इथे काय करताय की त्यांचा जो पासपोर्ट साईज फोटो आहे त्या फोटोचा ते स्कॅन करून किंवा तुमच्या मोबाईलमध्ये त्याचा फोटो करून ते जिथे अपलोड करताय. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही अशा प्रकारे तुमचा अर्ज भरत असाल तर तुमचा अर्ज 100% इथे रिजेक्ट होणार आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कुठल्याच महिलाचा तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो इथे अपलोड करायचा नाही आहे, कारण त्यांनी क्लिअर सांगितले आहे की तुम्हाला ज्या महिलेचा इथे अर्ज करायचा आहे त्या महिलेचा लाईव्ह फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर बघा मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी ज्या महिलेचा फॉर्म भरत असाल त्या महिलेला तुम्हाला स्वतः इथे हजर राहायला लावायचे आहे आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही तुमचा फॉर्म भरता तर त्याच वेळेला त्या महिलेचा फोटो तुम्हाला तिथे लाईव्ह कॅप्चर करायचा आहे. त्यामुळे बघा, तुमचा फॉर्म इथे 100% अप्रूव्ह होईल, 100% ॲक्सेप्ट होईल. तर बघा, ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की बऱ्याच जणांचे प्रश्न आहे कमेंट बॉक्समध्ये की फोटोची साईज ही जास्त होत आहे. तर बघा मित्रांनो, जर अशा प्रकारे जर तुम्हाला समस्या येत असेल तर तुमच्याकडे सिम्पली एक पर्याय आहे की तुम्हाला फोटोची साईज ही कमी करायची आहे, पण साईज कशा प्रकारे कमी करायची? तर बघा मित्रांनो, तुमच्या कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये जाऊन तुमची जी पिक्चर क्वालिटी आहे तर ती क्वालिटी बघा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये ऑटोमॅटिकलीमध्ये मीडियम किंवा हाय या रेंजवर सेट केलेली असते. पण तुम्ही कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला तुमची पिक्चरची क्वालिटी ही लो क्वालिटी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही जो पिक्चर त्यामध्ये क्लिक कराल तर त्या पिक्चरचे पिक्सल्स कमी होईल आणि त्याची क्वालिटी ही 1 MBच्या कमी येईल. तर बघा, आशा करतो की हा प्रॉब्लेम तुमचा हा सॉल्व्ह झालेला असेल आणि नसेल झाला तर तुम्ही आणखी कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम असा आहे की उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा की राशन कार्ड अपलोड करायचं, आणि राशन कार्ड अपलोड करायचं तर कशा प्रकारे अपलोड करा, तर हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तर बघा मित्रांनो, शक्यतोवर इथे अजून तुम्ही बघू शकता 2 महिन्याचा कालावधी आपल्याला इथे अर्ज भरायला मिळालेला आहे. त्यामुळे कोणी अर्ज भरायची घाई इथे करू नका. शांततेने तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा. तर बघा मित्रांनो, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शक्यतो उत्पन्नाचा दाखलाच काढा आणि उत्पन्नाचा दाखलाच यामध्ये इथे अपलोड करा. इन केस एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महिलेला उत्पन्नाचा दाखला नसेलच मिळेल तर बघा ते इथे राशन कार्ड अपलोड करू शकता, पण जमेतोवर तुमचा उत्पन्नाचा दाखलाच तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर जर एखाद्या महिलेला उत्पन्नाचा दाखला नसेलच मिळत आणि राशन कार्ड असेल तर बघा मित्रांनो, यामध्ये सुद्धा इथे मोठा प्रॉब्लेम आहे की राशन कार्डचे 2 पेज असतात आणि यामध्ये तुम्ही कुठलं पेज इथे अपलोड करायचं. तर बघा, साईज सुद्धा मोठी झाली नाही पाहिजे आणि पेज सुद्धा एकच असला पाहिजे. तर हा खूप मोठी समस्या आहे.
तर बघा मित्रांनो, जे तुम्ही इथे राशन कार्ड अपलोड करतात तर त्या राशन कार्डचे दोन्ही पेजचा तुम्हाला आधी एक फोटो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला कुठल्याही एका एडिटिंग ॲपद्वारे ते दोन्ही डॉक्युमेंट्स, ते दोन्ही पेज एकत्र जोडायचे आहे. तुम्ही स्क्रीनवरती इथे बघू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्हाला तुमचं जर राशन कार्ड तुम्ही यामध्ये अपलोड करत असाल तर तुमचं राशन कार्ड तुम्हाला अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते राशन कार्ड तिथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर यामध्येच आणखी एक महत्त्वाचा विषय मित्रांनो, आपल्याला जे सुधारित GR मिळाला तर त्या GR मध्ये त्यांनी सांगितलेले आहे की 15 वर्ष जुने, 15 वर्ष जुना पुरावा तुम्ही अपलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, यामध्ये समस्या अशी आहे की काही महिलांचे लग्न हे 2 ते 3 वर्ष आधी झालेले आहे. तर बघा, 2 ते 3 वर्ष आधी त्यांचे लग्न झालेले आहे आणि त्यांचे म्हणणे असे आहे की आमचं लग्न 2 वर्ष आधी झालं तर 15 वर्ष जुना पुरावा आम्ही कुठून आणावा. तर हा सुद्धा इथे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर यामध्ये तुम्हाला सिम्पली एकच ऑप्शन आहे की त्यांनी जे तुम्हाला दिलेलं आहे डोमेसाईल, जन्म प्रमाणपत्र किंवा उत्पन्नाचा दाखला, तर हे 3 मेन डॉक्युमेंट्स आहे. तर शक्यतो तुम्हाला या डॉक्युमेंट्सवरच भर द्यायचा आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असा आहे की वोटर ID card कोणाचे अपलोड करायचे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे मागच्या जो नवीन सुधारित GR आला त्यामध्ये सांगितलेले आहे की तुमच्याकडे जर डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल, जन्म प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही तिथे Voting Card अपलोड करू शकता, पण ते 15 वर्षापेक्षा जुने असले पाहिजे. तर बघा, यामध्ये सुद्धा सेम तीच अट, तेच नियम लागू होतो की जर महिलांचे लग्न ते 2 ते 3 वर्ष आधी झालेले असेल तर त्यांच्याकडे 15 वर्ष जुने हे Voting Card कशा प्रकारे येईल. तर बघा, हे शक्यच नाही आहे. तर अशामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा तुमची TC तुम्ही यामध्ये इथे अपलोड करू शकता, पण त्याची कंडिशन ही आहे की तुमच्या TC वर तुमचं जन्मस्थळ हे असलं पाहिजे. तुमच्या TC वर जर तुमचं जन्मस्थळ असेल, जन्माचं ठिकाण असेल तरच तुमची TC इथे ॲक्सेप्ट होईल. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, अदरवाईज तुमचा फॉर्म हा त्रुटीमध्ये येऊ शकतो. तर मित्रांनो, वोटर ID कोण अपलोड करू शकतो? तर बघा, ज्या महिलांचे लग्न हे 20 ते 25 वर्ष अगोदरचे झालेले आहे आणि त्यांच्याकडे डोमिसाईल नाही आहे, बर्थ प्रमाणपत्र नाही आहे, TC नाही आहे, तर अशा महिला इथे वोटर ID upload करू शकतात. पण जर ज्या महिलेचे लग्न हे 4 ते 5 वर्ष अगोदर किंवा 10 वर्ष अगोदर झालेले असेल तर बघा त्यांना इथे वोटर ID upload करायची नाही आहे, कारण त्यांनी क्लिअरली सांगितले आहे की 15 वर्ष जुना पुरावा तुमच्याकडे इथे असला पाहिजे. त्यानंतर आणखी एक प्रश्न आहे की ॲप लॉग इन होत नाही आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमचं अप्लिकेशन हे लॉग इन होत नसेल तर एकदा तुम्हाला तुमचं अप्लिकेशन अनइन्स्टॉल करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला ते इन्स्टॉल करायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की जे संपूर्ण माहिती व्यवस्थित भरल्यानंतर सुद्धा जेव्हा ते सबमिट पर्यावरती क्लिक करतात तेव्हा एकदम व्हाईट स्क्रीन येऊन जाते. तर बघा, हा एकदम काही मायनर प्रॉब्लेम आहे, म्हणजे हा फक्त नेटवर्कमुळे होत आहे, नेटवर्क किंवा सर्व्हरमुळे. तर यामध्ये तुमचा काही दोष नाही, तुम्हाला ट्राय करायचा आहे. मित्रांनो, शक्यतोवर जर तुमचा फॉर्म इथे दिवसा सबमिट होत नसेल तर बघा मध्यरात्री 12च्या नंतर किंवा तुम्ही सकाळी 4 ते 5 वाजता उठून तुमचा अप्लिकेशन फॉर्म इथे भरू शकता. बघा मित्रांनो, रात्री ही ॲप एकदम सुरळीतपणे चालते, तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या या ॲपमध्ये इथे येणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट आहे, अशा प्रकारे ही माहिती आहे. जर तुम्हाला आणखी यामध्ये काही समस्या येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या संपूर्ण समस्याचे निवारण मी इथे करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्व महिला भगिनींना तसेच सर्व मित्रांना शेअर करा आणि सोबतच या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. धन्यवाद.